नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वसई पूर्वेतील वज्रेश्वरी सिरसाड रस्त्यावरून लाकूड तस्करी होणार असल्याची माहिती गुप्त सूत्रांनी दिल्यानंतर वन विकास महामंडळाने लावलेल्या सापळ्यात तस्करीसाठी वापरण्यात आलेली 4 वाहने दोघा आरोपींसह ताब्यात घेतली आहेत. वन विकास महामंडळाच्या पथकाची ऐतिहासिक सर्वात मोठी कारवाई असल्याचे याबाबत सांगितले जात आहे. पालघर वसई विरार वन विकास महामंडळाच्या पथकाने सापळा रचून खैर लाकडाची तस्करी रोखली आहे. पथकाने अवैध वाहतूक होणारे खैर लाकडाचे 554 नग आणि तस्करीची 4 वाहने जप्त केली आहेत. दरम्यान यामध्ये ताब्यात असलेल्या दोघांना वसई न्यायालयात हजर केले असता त्यांना 3 दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. पालघर जिल्ह्याला लाभलेल्या निसर्गदत्त वनसंपदेमध्ये सागासह अनेक मौल्यवान वृक्ष असून यातील खैर जातीच्या वृक्षांची लाकूड तस्करांकडून बेसुमार कत्तल केली जात आहे. 32 लाखांचा मुद्देमाल जप्त, 4 वाहनांसह दोघे ताब्यात. मिळालेल्या माहितीनुसार वन विकास महामंडळाचे वसई तालुका स्थित शिरसाड, मांडवी व गणेशपुरी रेंज मधील अधिकारी व कर्मचारी यांचे 2 पथके तयार करून रात्री गस्त केली. त्यावेळी एक संशयित वाहन आढळून आले. यावेळी बाजूला घेऊन तपासले असता ही खैर तस्करी उघड झाली. सदर वाहनात खैर जातीच्या लाकडांचे 59 नग आढळून आले. पथकाने वरील प्रमाणे उल्लेखित असलेले दोघे लाकडांचे 59 नग वाहन जप्त केली. यावेळी वरील दोघा आरोपींकडून केलेल्या अधिकच्या चौकशी दरम्यान आरोपींसह नालासोपाऱ्यातील वाहन तळावर धाड टाकली. यावेळी वाहन तळावर उभे असलेल्या वाहनाची तपासणी केली असता एकूण 3 वाहनांमध्ये वाहतूक होणारे खैर तस्करी उघड झाली. ही वाहने त्यातील खैर प्रजातींच्या 495 नग 9.646 घन मीटर लाकडासह जप्त केली. जप्त करण्यात आलेल्या वाहनासह मुद्देमाल अंदाजे किंमत 32 लाख रुपये आहे. एकाच रात्रीत एवढी मोठी कारवाई करण्यात आल्याने खैर तस्करांचे धाबे दणाणले आहेत. वन विकास महामंडळाच्या पथकाने जरी ही ऐतिहासिक कारवाई केली असली तरी अनेक महिन्यांपासून पालघर जिल्ह्यात खैर लाकडांची खुलेआम तस्करी सुरू होती, हे वास्तव नाकारता येणार नाही. त्यामुळे वन विभागाकडे कर्मचारी असूनही ही तस्करी होतच कशी होती, हा प्रश्न आता ठळकपणे समोर येत आहे. ग्रामस्थांच्या मनात संशयाची पाल. स्थानिक ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे की ही तस्करी इतक्या मोठ्या प्रमाणात झाली असताना स्थानिक वन कर्मचारी गप्प का होते? त्यांच्या डोळ्यासमोरून लाकूड भरलेली वाहने जात होती का, की खुद्द वन खात्यातील काही जण या साखळीचा भाग होते?
तस्करीच एवढं मोठं जाळं एकट्या तस्करांच्या ताकदीवर शक्य नाही, कुणीतरी वरच्या पातळींवर पाठीशी घालतंय हे उघड आहे, असं मत अनेक ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. इतकी मोठी संख्या, एवढं मौल्यवान लाकूड आणि एकाच रात्री 4 वाहने जप्त होणे म्हणजे ही तस्करी दिवसेंदिवस वाढत गेली आणि त्यावर कोणीच लक्ष दिसत नाही, कोणाचंच लक्ष दिसत नाही. हे केवळ दुर्लक्ष की मौन सहकार्य? यामागे कोण आहेत, कोणते अधिकारी जबाबदार आहेत याची सखोल चौकशी होणे अत्यावश्यक आहे. ही कारवाई कौतुकास्पद असली तरी केवळ तस्करांवर कारवाई करून चालणार नाही, तर ज्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे किंवा सहभागामुळे ही तस्करी घडली त्यांच्यावरही कठोर पावले उचलली पाहिजेत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. राज्य सरकार आणि वनमंत्री यांनी याची स्वतंत्र चौकशी समितीमार्फत सखोल चौकशी करावी अशी मागणी आता होत आहे. ही तस्करी केवळ वन विभागाच्या रेंजच्या बाहेरून होत नव्हती, तर कोणत्या तरी अंतर्गत सिस्टीममध्येच घोटाळा असावा असा संशय, ठाम संशय व्यक्त केला जात आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.